निघालेले सर्व वारकरी बांधव भगिनी होत्या आणि बस आणि ट्रॅक्टरचा ॲक्सिडेंट झाल्यामुळे यामध्ये जवळपास चोपन्न वारकरी होते आणि त्यापैकी शेचाळीस वारकरी ते जखमी आहेत त्यांच्यावर उपचार सुरू आहे आणि सात लोक आयसीयू मध्ये आहेत तीन जणांचा वारकऱ्यांचा मृत्यू झालेला आहे मी सर्व पेशंटला स्वतः पाहिलं डॉक्टरने मला सर्व एक्सप्लेन केलं काय त्यांची कंडिशन आहे आणि सर्व उपचार जे आहेत हे त्यांच्यावर सुरू आहेत जे गंभीर रुग्ण आहेत त्यांना सर्व प्रकारचे उपचार देण्याच्या सूचना मी दिलेल्या आहेत अगदी यांना शिफ्ट करण्याची आवश्यकता असेल तरी त्याही सूचना दिल्या आहेत परंतु इथं या हॉस्पिटलमध्ये सर्व प्रकारचे उपचार सुरू आहेत सर्व प्रकारचे उपचार इथे मिळत आहेत त्यामुळे या, या रुग्णालयामध्ये सर्व डॉक्टरची टीम या सर्व रुग्णांच्यावर उपचार करते आणि अतिशय चांगल्या प्रकारचे उपचार सुरू आहेत त्यामुळे जे जखमी आहेत त्यांची लवकरच ते बरे होतील त्यांना डिस्चार्ज देखील मिळेल त्यांचा संपूर्ण खर्च जो आहे राज्य सरकार करेल आणि जे मृत आहेत दुर्दैवाने ही घटना झाली अतिशय दुःखद घटना आहे अतिशय दुर्दैवी घटना आहे पंढरपूरला अनेक लोक दहा दहा पंधरा पंधरा वीस वीस वेळा हे वारी एकत्र करणारे लोक आहेत वारकरी आणि असा वारकऱ्यांचा झालेला अपघात दुर्दैवी दुःखद आहे आणि ज्यांचा मृत्यू झालेला आहे दुर्दैवाने त्यांच्या कुटुंबियांना देखील सरकारच्या वतीने पाच लाख रुपयाची मदत आपण करू